ओ नीले अंबर वाले, तेरे भी खेल निराले, नीले पीले धागों से रंग जीवन के रंग डाले, जिनकी होती है बहना वो भाई किस्मत वाले।
जिनकी होती है बहना वो भाई किस्मत वाले।
राखी के कच्चे धागों से क्या बंधन है बनाए, ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर पे, धरती पे जोड़े जाते.
परिसरातील काही गुंड किंवा टवाळखोर मुलं जे असतात ते त्या मुलांना, जे गरीब मुलं असतात, गरीब म्हणजे जे ज्यांच्या चेहऱ्यावरती माशीसुद्धा उडत नाही, अशा मुलांना बरोबर हेरतात ते आणि त्यांना हेरून त्यांच्या ब्लॅकमेल करायचा त्यांना प्रयत्न करतात. आणि हे ब्लॅकमेल इतक्या प्रमाणात वाढतं की तोपर्यंत ते आईवडिलांना त्याचा पताही नसतो. ज्यावेळेस घरात जास्त मोठ्या प्रमाणात चोऱ्या व्हायला लागतात, त्यावेळेस त्यांना ते समजतं की आपला मुलगा ब्लॅकमेल होतो आहे. आमच्या प्रभागामध्ये या भागात जास्तीत जास्त शाळा व कॉलेजेस आहेत. त्याचप्रमाणे छोट्या मुलांच्या सुद्धा शाळा इथे ज्युनियरच्या, सिनियरच्या, त्याचप्रमाणे पाचवी सहावीपर्यंत सुद्धा तिथे वर्ग भरतात प्राथमिक शाळा असल्यामुळे. तर होतं काय की याच एरियामध्ये जास्तीत जास्त ट्युशन घेणारे, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त मुलं ट्युशनला जातात व सकाळी लवकर येतात ते मुलं शाळेमध्ये हे करतात. बाहेरगावावरून बरेच मुलं येतात, त्यामुळे त्यांना पर्यायाने सकाळी लवकर यावं लागते किंवा सकाळी ट्युशन 6 वाजता असते तर मुलं 5:30 5:45 वाजताच तिथे यावं लागतं त्यांना. तर हिवाळ्याच्या दिवसात किंवा ज्यावेळेस अंधार असतो त्यावेळेस परिसरातील काही गुंड किंवा टवाळखोर मुलं जे असतात ते त्या मुलांना, जे गरीब मुलं असतात, गरीब म्हणजे जे ज्यांच्या चेहऱ्यावरती माशीसुद्धा उडत नाही, अशा मुलांना बरोबर हेरतात ते आणि त्यांना हेरून त्यांच्या ब्लॅकमेल करायचा त्यांना प्रयत्न करतात. आणि हे ब्लॅकमेल इतक्या प्रमाणात वाढतं की तोपर्यंत ते आईवडिलांना त्याचा पताही नसतो. ज्यावेळेस घरात जास्त मोठ्या प्रमाणात चोऱ्या व्हायला लागतात त्यावेळेस त्यांना ते समजतं की आपला मुलगा ब्लॅकमेल होतो आहे. तोपर्यंत ते हातातली वेळ बरीच निघून गेलेली राहते. आम्हाला तसे मुलं दिसले तर आम्ही त्यांना हटकतोच व त्यांच्यावर कार्य होईल असे पोलीस स्टेशनला आम्ही कळवतोच. पण काही काही ठिकाणी आपल्याला ते समजू शकत नाही की हे काय चाललेलं आहे, मुलगा आपल्याला सांगत नाही किंवा मुलगी आपल्याला सांगत नाही. त्याच्यामुळे पालकांना अशी नम्र विनंती आहे की तुम्ही मुलं काय करतात, सकाळी कुठे ट्युशनला जातात, खरोखर जातात की नाही, आणि गेल्यानंतर ते काय करतात किंवा त्यांना कोणी ब्लॅकमेल करतं का किंवा त्यांना कोणी टॉर्चर करतं का, याचा सर्वप्रथम सर्व पालकांनी, त्याच्या आईवडिलांनी जरूर तिथे तपास करावा, जेणेकरून पुढील अनर्थ टळेल. त्याचप्रमाणे वार्डात ज्या बुलेट घेऊन फिरतात ते ज्या मुलांना दिसेल की हा बुलेटचे फटाके फुटतोय तर किंवा ज्या माणसांना समजेल की हा बुलेट फटाके फुटतोय, त्याचा व्हॉट्सअप काढून घ्यायचा बुलेटचा, त्याचा नंबर पोलीस स्टेशनला ताबडतोब कळवायचा, जेणेकरून पुढील अनर्थ टळेल. वार्डातील ज्या भगिनी आहे आमच्या किंवा ज्या आमच्या माता भगिनी आहेत, त्यांना मी असे नम्रपणे सांगू शकतो किंवा सांगू इच्छितो की त्यांनी रात्री जेवणानंतर शक्यतो 9च्या आत किंवा 9:30पर्यंत बाहेर फिरायचं आहे फक्त, कारण 9:30 नंतर आपल्या एरियामध्ये सर्व एरिया सामसूम होऊन जातो. त्याच्यानंतर इथे टवाळखोर मुलं आणि गुंडागर्दी करणारे मुलं, त्याचप्रमाणे चेन स्नॅकिंग करणारे माणसं इथे हमखास फिरत राहतात. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मौल्यवान वस्तू गळ्यात किंवा हातात न घेता त्यांच्या घरी ठेवून तुम्ही वॉकिंग करू शकता किंवा एकमेकात गप्पा मारताना इतके मशगूल होऊ नका की तुमच्या कोणीतरी चेन स्नॅकिंग करून चालला जाईल, तुम्हाला त्याचा पत्ता लागणार नाही. त्याचप्रमाणे सकाळी ज्यावेळेस तुम्ही मॉर्निंग वॉकला जाता किंवा संध्याकाळी जाता तेव्हा आपल्या भगिनींना काय सवय आहे की बा आपण भजन ऐकू, तो मोबाईल हातात घेतात आणि ते भजन ऐकत बसतात. त्या भजन ऐकांमध्ये इतक्या तल्लीन नसतात फिरताना की तो हातातला मोबाईल कोण किंवा घेऊन पळून जातो ते त्यांना पताही लागत नाही की केव्हा घेऊन गेलेला आहे, तोपर्यंत वेळ निघून गेलेली राहते. त्यामुळे शक्यतो त्यांनी जाताना मोबाईल न्यायची काही आवश्यकता नाही आणि बाहेर फिरताना शक्यतो ओढणी अशी लावा की त्या ओढणीमुळे तुमच्या गळ्यातील मंगळसूत्र किंवा चेन स्नॅकिंग होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे व पुढील अनर्थ टळेल याची सुद्धा तुम्हाला त्याची जाणीव व्हायला पाहिजे.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है. इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार. इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में.
काय सांगू देवा तुला करमत नाही, भल जाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला करमत नाही, भल जाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाची इथे पीर वाणी.
रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन, बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है प्यार, राखी भाई बहन का है प्यार. इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में.
गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हाक हे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.